मंत्री जयकुमार रावल व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मालकीची जमीन शेवाळे धरणाच्या पाण्याच्या बुडिताखाली डाळिंबाची शेती असल्याचे दाखवत खोटे अर्ज फाटे करून शासनाची तब्बल 2 कोटी 65 लाख रुपयात फसवणूक केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. याबाबत दोंडाईचा पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये मंत्री रावल व त्यांच्या कुटुंबियांसह इतरांविरोधात फिर्याद दाखल केल्याची माहिती गोटे यांनी दिली आहे. मंत्री रावलांविरोधात माजी आमदार अनिल गोटे यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नवनवीन प्रकरण बाहेर काढत गंभीर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. मंत्री रावल व मनपाच्या कारभाराविरोधात आवाज उठवत नवनवीन माहिती मागवत असल्याने भाजपाच्या वरिष्ठ स्तरावर अनिल गोटे यांच्या बाबतीत गंभीर चर्चा झाली असून मराठवाड्यातल्या बीड पॅटर्नप्रमाणे धुळ्यातल्या राजकीय विरोधक असलेल्या अनिल गोटे यांचा संतोष देशमुख सारखाच बंदोबस्त केला पाहिजे अशी चर्चा झाली असल्याची माहिती पोलीस दलातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने मला दिली असल्याचं म्हणत अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केलेल्या दाव्यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे.
हा एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायची. काय आता असे मंत्री जर असतील ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे. मी लिहिलं त्यामध्ये, मी लिहिलं, पोलीस खात्यातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलेलं आहे की अनिल गोटे तुमचा संजय देशमुख झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला काय माहिती भेटली या संदर्भात?
मी म्हटलं ठीक आहे, माझी काय हरकत नाही. मी आयुष्यामध्ये कुणाला घाबरलो नाही, काय देशा बाहेरच्या जॉन लोकांना घाबरलो नाही, यांना काय घाबरायचं? हे तर पादर फुसके आहेत सगळे.
नाही, या संदर्भात आपण काही पोलीस अधीक्षकांकडे काही चौकशी केली?
नाही, माझा पोलीस यंत्रणेवर आता विश्वास राहिलेला नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.